Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
कृष्णा नदीची पाणी पातळी स्थिर, अलमट्टीचा विसर्ग 3 लाखावर, आज कोयना धरणातून विसर्ग वाढवणार. पलूस तालुक्यातील तसेच कृष्णाकाठ परिसरात पावसाची उघडझाप सुरू आहे. धरण पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे कोयना धरणातून विसर्ग सुरू आहे. त्यामुळे कृष्णामाईला पूर आला आहे. आमणापूर येथे 1 फुटाची घट झाली असून पाणी पातळी 25 फुटांवर स्थिर आहे. आमणापूर अंकलखोप पुलावर पाणी कमी झाले असले तरी जिल्हा प्रशासनाच्या वतीने दक्षतेच्या कारणास्तव वाहतूक बंद आहे. त्यामुळे जिल्हा प्रशासनाच्या परवानगीनंतरच पूल वाहतुकीसाठी सुरू होणार आहे. भिलवडी पुलाची पाणी पातळी गेल्या 24 तासात 38.10 वरून आज 38.8 फुटांवर आले आहे. गेले 9 दिवसांपासून नागठाणे येथील बंधारा पाण्याखाली आहे. यामुळे वाहतूक ठप्प आहे. औदुंबर येथील दत्त मंदिर पाण्याखाली आहे. सातारा जिल्ह्यातील कोयना धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर कमी होत आहे. धरण पाणलोट क्षेत्रात गेले 24 तासात पडलेला पाऊस याप्रमाणे: कोयना 107 मिलीमीटर, नवजा 99 मिलीमीटर, महाबळेश्वर 158 मिलीमीटर. धरणातील पाणीसाठा 85.37 TMC म्हणजेच 80.75% पोहोचला आहे. कोयना धरणात सध्या 35,401 क्युसेक्सची आवक आहे, तर कोयना धरण सांडव्यावरून 30,000 क्युसेक्स विसर्ग चालू आहे. धरण पायथा विद्युतगृहामधील 2100 क्युसेक्स विसर्गासह कोयना नदीमधील एकूण विसर्ग 32,100 क्युसेक्स सुरू आहे. धरणाची पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी आज दुपारी 12 वाजल्यापासून सांडव्यावरून सोडण्यात आलेल्या विसर्गात वाढ करून 40,000 क्युसेक्स विसर्ग सोडण्यात येणार आहे. तसेच एव्यानुसार त्यामध्ये वाढ करण्यात येईल. धरण पायथा विद्युतगृहामधील 2100 क्युसेक्स विसर्गासह कोयना नदीमध्ये एकूण विसर्ग 42,100 क्युसेक्स असेल. नदी पात्राबाहेर असलेल्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात येत आहे. कृष्णा, वारणा, पंचगंगा या नद्यांच्या पाणी पातळीत होणारी वाढ लक्षात घेऊन खबरदारी म्हणून अलमट्टी धरणातून विसर्ग वाढवला आहे. अलमट्टी धरणात 3,02,573 क्युसेक्स पाण्याची आवक असून धरणाचा विसर्ग 3 लाख करण्यात आला आहे. पुढील पर्जन्यमान पाहता कोल्हापूर, सांगली जिल्ह्यातील पूरस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी आणि पुढील महापुरातून होणारी हानी टाळण्यासाठी हा विसर्ग आणखी वाढवण्याची गरज आहे.